तर मुंबईत आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. अधिवेशनाच्या अंतिम आठवड्यात मंत्रिमंडळाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित राहणार आहे. या बैठकीत महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. एकंदरीतच आज मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री हे या बैठकीसाठी उपस्थित असतील. त्यामुळे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. आज राज्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, आता अधिवेशनाचा उद्याचा शेवटचा दिवस आहे, त्याचबरोबर आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. काय एकंदरीत तपशील?
अंकिता, आपण बघू शकतो पावसाळी अधिवेशन आता समाप्तीच्या मार्गावर आहे. उद्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस असणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी आज विरोधक जे आहे ते चांगलेच आक्रमक होणार अशा पद्धतीचे चिन्ह जे आहे ते दिसून येत आहेत. काल देखील आपण बघितलं विरोधकांनी पायऱ्यांवर एक अनोखं आणि ऐतिहासिक आंदोलन केलेलं आहे. चड्डी, बनियान आणि टावेल घालून जे आहे ते त्यांनी आंदोलन जे आहे ते या ठिकाणी केलेलं आहे. आणि अर्थातच ज्या पद्धतीने शिवसेनेचे सर्व मंत्री असतील किंवा आमदार असतील त्यांच्यावर वेगवेगळे आरोप जे होत आहेत किंवा त्यांच्याकडनं कृत्य जे होत आहेत त्याचमुळे कुठेतरी विरोधकांनी त्या पद्धतीचं आंदोलन काल केलेलं आहे. सभागृहामध्ये देखील संख्याबळ विरोधकांचं कमी जरी असलं तरी मात्र कुठेतरी सभागृहाचं कामकाज जे आहे ते नियमितपणे कुठेतरी चालण्यासाठी विरोधकांचं सहकार्य लाभत नाही असं देखील दिसून येत आहे. कारण की विरोधकांना बोलू देखील जाऊ देत नाही अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो विरोधकांकडून करण्यात आला होता. खरं पाहायला गेलं तर आजचा दिवस देखील अशाच पद्धतीने वादळी जो आहे तो ठरण्याची शक्यता जी आहे ती नाकारू शकत नाही आपण. सोबतच आज महायुती सरकारने जे आहे विधानभवन या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती संध्याकाळी 4 वाजता बोलवलेली आहे. अर्थातच या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जो मुसळधार पाऊस पडत आहे आणि सोबतच शेतकरी जे आहेत ते अत्यंत त्रासात आहेत, याबाबत काही निर्णय होतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण की आपण बघू शकतो सातत्याने याच शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आणि पावसामुळे पिकांचं जे नुकसान होत आहे त्यामुळेच कुठेतरी विरोधक जे आहेत ते सत्ताधाऱ्यांना सातत्याने घेरताना जे आहेत ते दिसून येत आहेत. 3 आठवड्याचं हे अधिवेशन होतं आणि आता समाप्तीच्या मार्गावर आहे. उद्या शेवटचा दिवस असणार आहे. आज देखील विरोधक काय आंदोलन करतात विधिमंडळाच्या पायऱ्यांवर 11 वाजता हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अंकिता,
शुभम, आज विधानसभेत नेमके कोणते मुद्दे गाजतात हे पाहणं तर महत्त्वाचं ठरेल, मात्र त्याचबरोबर एक महत्त्वाची अपडेट ती म्हणजे राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक होणार आहे. आज या बैठकीमध्ये राज्यासाठी शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे का?
अर्थातच त्याच पद्धतीने मी तुला आता देखील सांगत होतो की राज्य मंत्रिमंडळाची बैठक 4 वाजता बोलवण्यात आलेली आहे. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही शेतकऱ्यांसाठी निर्णय होतोय का किंवा मुसळधार पावसामुळे पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे, कारण की पाऊस काही ठिकाणी अतिवृष्टी सारखा जो आहे तो पडलेला आहे आणि सध्याच्या पावसाळी अधिवेशनामधलं हे दुसरं आणि शेवटचं राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती बोलवण्यात आलेली आहे. अंकिता.
निश्चित शुभम, खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.